भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संस्कार विभाग लातूर व तालुका शाखा चाकूर तसेच वैशाली बुद्ध विहार ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे लातूर जिल्हा पूर्व अध्यक्ष CM Kamble यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीत तक्षशिला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विठ्ठलराव सावते, भारतीय बौद्ध महासभेचे चाकूर तालुका अध्यक्ष रंगनाथ वाघमारे, संस्कार विभाग जिल्हा प्रमुख SD Kamble, स्वागत अध्यक्ष विष्णू तिकटे, सदाशिव मासुर्णे यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भंते सुमनो थेरो नागपूर व भंते महावीरो थेरो काळेगाव यांच्या शुभ हस्ते चिवरदान देऊन विधिवत 16 श्रामणेरांना दीक्षा देण्यात आली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा यांच्यासह बोरगाव येथील समाजबांधव मोठ्या संख्येने परिश्रम घेत आहेत. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, चाकूर, लातूर.